हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर इथे काय केलेलं आहे, एक दिवस मला काय होतं ना, एक खूप कंटाळा आल्यानं झालं होता, एकदम म्हणजे अस्वस्थ असं वाटत होतं. त्या दिवशी मी काय केलं, मंदिरात गेले. तसे एका सोयीनं 4-5 दिवस झालं जातच होते, पण त्या दिवशी खूप उशीर झालेला होता आणि जायचं काही म्हणजे कॅन्सल झालेलं होतं. पण म्हटलं चला मंदिरात जाऊन येऊया. मग थोडासा प्रसाद केला कारण तिथे त्या मंदिरामध्ये काय होतं, संध्याकाळी आरती पण होते आणि मग आरतीच्या वेळेस प्रसाद वगैरे पण वाटला जातो. म्हटलं चला आरतीच्या वेळेला चाललो आहोत तर आपला जलाभिषेकसुद्धा होईल आणि आरतीला प्रसादसुद्धा होईल. तर मग पटकन शिरा केला आणि मंदिरात पाय पडा गेलो, कारण तिथं थोडंसं अस्वस्थ वाटलं किंवा वेळ असला ना, मी मुद्दाम तिथं जाते. छान वातावरण आहे तिथे आणि असंही आपण थोडं का होईना महादेवाच्या मंदिरामध्ये जायला पाहिजे असं म्हणतात. जलाभिषेक का होईना पण करायला पाहिजे असं म्हणतात. त्यासाठी मी प्रयत्न करत असते जास्त करून जाण्याचा. हे लावलेलं आहे दही. तर दही लावण्यासाठी स्ट्रिक जी आहे ती तुम्हाला मी सांगितलेलीच आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. पावसाळा चालू झालेला आहे तरी पण असं दही लावून व्यवस्थित लागतं. उन्हाळ्यामध्ये कसं आहे, 5-6 तासामध्ये होऊन जातं. पावसाळ्यामध्ये थोडेसे 2-3 तास एक्स्ट्रा लागतात. छान लागतं दही, तुम्हाला दाखवते नंतर कसं घट्ट वगैरे छान झालेलं आहे. पण हां, दुधाच्या प्रमाणानुसार आहे, दूध जसं घट्ट वगैरे असेल त्यावरसुद्धा राहतं. तर ह्याच्यामध्ये जरा पाणी निघलेलं आहे, पण दही मात्र व्यवस्थित असं लागलेलं आहे, छान लागलेलं आहे. आणि ते मी काय केलं आहे, खूप दिवसातून ही पेस्ट तयार केली होती. मिक्सर बिघडलेला असल्यामुळे पेस्ट काही पाहिजे तशी व्यवस्थित तयार नाही झालेली आहे. आणि हा आहे आपला गुरुवारचा आणि थोडासा दुसऱ्या दिवसचा मिक्स व्हिडिओ. तर काय झालेलं आहे, मुलींना डब्बा वगैरे करून दिला. जी आपण घडीची चपाती करतो ना, त्याचे असे छान पुर्दे पुर्दे निघतात बघा. मी एका हातामध्ये मोबाईल धरला होता आणि एका हाताने मला थोडेसे तव्यावर फुगल्याच्या नंतर हे करायचे होते, दाखवायचे होते, पण ते नाही दाखवता आले मला, कारण म्हटलं जाऊ द्या. आणि मग पूजेला लागले. तर पूजेला लागले काय होतं, एक 2-3 दिवस दुसऱ्याने पूजा केली की आपलं हे नेहमीचं ठरलेलं आहे. जशी आहे तशीच आरती घ्यायची, लावायची, जशी आहे तशीच वस्तू घ्यायची, ठेवायची, असं सगळ्यांचं ठरलेलं असतं. माझं मात्र देवाऱ्यापाशी गेलं की पहिलं स्वच्छता केल्याशिवाय मला ती देवपूजा केल्यासारखंच वाटत नाही. तर मग आरती प्लेट वगैरे जे आहे साहित्य ते मी स्वच्छ करून घेतलं आणि आपल्या स्वामींचा आणि गणपतीचा दोन्हीचाही मस्त असा अभिषेक करून घेतला. अभिषेक करताना हे फुलं, जसं की फूल अक्षता आपण म्हणतो, ते आम्हाला अभिषेक करते वेळेस पाण्यात टाकायचं लक्षातच राहत नव्हत्या. तर आज ते काम <laughs> माझ्याकडून झालेलं आहे. तर परफेक्ट असा अभिषेक आणि पूजा झालेली मला खूप आनंद वाटतो आणि छान वाटतं. एक मनासारखी पूजा झाली की. फुलं बी मी 20 रुपयाचीच आणले, पण मला 2-3 प्रकारचे त्यांनी 2-2 4-4 फुलं दिले. तर माझ्या स्वामीच्या पूजेपुरते बस होते. मी गुरुवारी थोडे का होईना पण फुलं घेऊन येते, नसता मग सदाफुलीचे जे फुलं आहेत बाहेर तेच मी वाहून घेत असते. आपला पंचामृताचा आणि जलाभिषेक असे दोन्ही अभिषेक आपले स्वामींना मी करून घेतले. तसेच गणपतीलासुद्धा हा करून घेतलेला आहे. आणि गुरुवारच्या पूजेच्या दिवशी अभिषेक आपला हा ठरलेलाच असतो. झालेला आहे अभिषेक वगैरे माझा. आणि आज सकाळी काय केलं, मुलांना मी स्वस्तिक आणि ओम जो आहे दरवाजावरतीचा तो काढायला लावलेला आहे. तर दाखवते तुम्हाला पुढं चालून कसा लावलेला आहे. तर बघा किती छान मस्त पूजा झालेली आहे. थोडी असू द्या पूजा, पण एकदम अशी मनाला प्रसन्न करणारी जर झाली ना तर 5 मिनटं का होईना पण खरंच एकदम तिथं देवापाशी थांबावंसं वाटतं, बघत बसावंसं वाटतं, मला तर वाटतं. आणि नंतर एक तासभर का होईना घरामध्ये सुद्धा खूप प्रसन्न वातावरण राहतं आणि छान वाटतं असं धूप दीपारती झाल्याच्या नंतर, कापूर आरती झाल्याच्या नंतर आणि थोडीशी अशी साजरं संगीत फुलासहित पूजा झाल्यावर. तर चला असो, माझी पूजा वगैरे झालेली आहे. आणि दरवाजाची मात्र जे उमरा लेपन आहे ते मी आज थोडंसं मुलांना करायला लावलं होतं, कारण सकाळीच मला करावं असं वाटतं. मग सकाळी काय होतं, डब्याची घाई, आपली घाई, सगळी घाई, तर थोडं थोडं काम एखाद्या वेळेस त्यांनाही यावं आणि लक्षातही राहावं यासाठी मी थोडं का होईना पण काम मुलांनाही सांगत असते. तर मुलीनं काय केलं, एक जणीनं लेपन केलं, ओम म्हटली मला काढता येत नाही, प्रतीक्षाला येतो पण बहिणीची मुलगी आलेली आहे इथं, तिला काढायला सांगितलं मी, तिला काय तो जमला नाही आहे. तर मग सुदर्शन काढला, पण सुदर्शन शुभ लाभ न काढता स्वस्तिक आणि ओम दोन्ही जे आहे ते आपलं जे हळदीचं लेपन करतो त्याच हळदीने काढलेलं आहे. कारण मी हळद जी आहे ना त्या हळदीने ओम काढते आणि कुंकवाने स्वस्तिक काढत असते. तर त्याने तसं न करता दोन्ही हळदीनंच काढलेलं आहे. तर चला इथं मी काय केलेली आहे, जी आपली उंबऱ्याची पूजा आहे ती मात्र मी करून घेतलेली आहे. तर माझा उंबरा जो आहे तो मला घरात येते वेळेस माझं दक्षिणमुख होतं. तर आता किरायाची रूम आहे, काय करता, आणि स्वयंपाकसुद्धा माझा तिकडेच तोंड करून होतो. तर आता इलाजच नाही आहे. माझ्या बऱ्याच वेळेस असं लक्षात येतं, करते वेळेस माझ्या अशा मनात काहीच येत नाही आहे, पण नंतर कधी तर लक्षात येतं. तर ह्याच्यावरती उपाय तुम्ही तरी मला काय सांगणार ना. तर हे बघा, वरती जे ओम आणि स्वस्तिक जे काढलेलं आहे ते मुलांनी काढलेलं होतं. नंतर मी म्हटलं मोडायला नको, त्यासाठी मी खाली डबल काढून घेतलेलं आहे. तर इथे माझ्याकडे आमचा बाजूचा जो छोटा मुलगा आहे ना तो खूप माझ्याकडे बघत होता. मीही त्याच्याकडे बघून मलाही हसायला येत होतं. तर त्यासाठी तुम्ही म्हणत असाल काय प्रार्थना करत करत इकडे कुठेतरी बघत हसत आहे. तर चला असो, तो खूप मध्ये मध्ये करतो कधी कधी. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपली गुरुवारची पूजा आज पहिल्यांदा मी काय केलेली आहे, 4:30 वाजता केलेली आहे. कारण सकाळी आज उठायला उशीर झाला, त्यातमध्ये उठल्याच्या नंतर मुलींना आवरून द्यायचं असते. मुलींना आवरून दिल्यामुळे मग पूजाला खूप उशीर झाला. नंतर मग क्लासला पण जायचं होतं. तर मग क्लास वगैरे करून आल्याच्यानंतर म्हटलं आता दुपारी तर पूजा करत नाही आपण, त्यामुळे आज संध्याकाळी पूजा केलेली आहे. तर कशी वाटली पूजा तुम्हाला? तर मग फुलं पूजाला मनासारखे भेटले की पूजा छान होते. तर चला, मी आज स्वामींना फुलं लावलेले, झाडं लावलेले खूप आवडतात. तर मी आज गुरुवारच्या दिवशी मला खूप दिवसापासून इच्छा होती मनामध्ये, पण आज कुठेतरी मुहूर्त सापडला आहे. तर मी आज 2 झाडं आणलेली आहेत. म्हटलं आपण प्रत्येक एक 2-4 दिवसाला तरी काय करतो, फुलं विकत आणतो. तर मग त्यापेक्षा आपण घरीच झाडं लावले तर आपल्याला 2-2 का होईना पण कामा येतील. 3 झाडाचे 2-2 म्हणलं तरी 5-7 फुलं होतात आणि 2-4 मंजुळा, बस आपल्या देवाची देवपूजा साजरी होते. आणि रोज रोज काही आपल्याला कुणी आणून देणार नाही आहे, तर त्यासाठी घरीच लावलेले आहेत. तर ते तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये नंतर कोणचे फुलं आणलेले आहेत, काय झाडं, झेंडू आणि गुलाब आहे, पहिले आपली जास्वंद वगैरे आहे. तर चला भेटूया पुन्हा. अजून आपलं वाचन वगैरे बाकी आहे आणि मुलं खूप गोंधळ करत आहेत बाहेर.
झेंडूचं झाड आणल्याच्या नंतर सगळ्यांना वाटायला लागलं की झेंडूचं झाड कशाला आणलं, ते किती दिवस राहणार आहे, दुसरं तरी झाड समज एकदा लावलं तर खूप दिवस राहतं. पण म्हटलं चला, फुलं छान वाटले, थोडे लहान पण वाटले आणि मस्त एका झाडाला एक 5-7 दिसले. आणि त्यांनी म्हटले की 2-2 3-3 तरी येत जातील झाडाला. तसंच गुलाबाचं पण छोटंसं फूल आणि मस्त कळीदार होतं. तर म्हटलं हे सुद्धा छान होते. तर म्हटलं देवाला वाहण्यासाठी लहान लहानच फुलं पाहिजेत, त्यासाठी हे एक घेतलेलं आहे. आणि पहिलं जे आहे ते जास्वंदाचं आहे. आणि ही जी आहे ते संध्याकाळी आपली वाचन वगैरे झाल्याच्या नंतर नैवेद्य वगैरे झालेला आहे, आरती वगैरे करून घेतलेली आहे. आजची जी कापूर आरती आहे ती साहेबांनी सगळीकडे ओवाळून घेतलेली आहे.
त्वमेव सर्वं मम देव देव. काय
आणि पावसाळ्यात थोडंसं जरी लक्ष कमी केलं, मी 2 तास वाचाय बसले तोपर्यंत थोडासा पाऊस येत होता.
झाडू ग बाया, काही ना काही ते झाडू कपडे येऊ लागले ते होऊ दे.
पाऊस येत होता तोपर्यंत मुलांनी कपडे आणि झाडू बघा कुठे कसा टाकलेला आहे. थोडासा विस्कटलेलापणा लगेच दिसून येतो. तर चला मी इथे व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.